BHANDARA जिल्ह्यातील पवनी नगरात सलग 6 दिवस पाणी पुरवठा बंद आहे. नळ योजनेद्वारे सलग 6 दिवस पाणी पुरवठा बंद असताना टँकरने पाणी पुरवठा करणे आवश्यक होते, पण पालिका प्रशासनाने दुर्लक्ष केले. त्यामुळे नगरवासियात तीव्र असंतोष पसरला आहे. अखेर पालिकेत सोबत असलेले महाविकास आघाडीचे सर्व नगरसेवक व नगरातील पदाधिकारी एकजूट करून पालिकेत पोहोचले. मुख्याधिकारी यांच्या रिकाम्या खुर्चीला पुष्पहार अर्पण केला व मुख्याधिकारी पालिकेत पोहोचेपर्यंत ठिय्या आंदोलन केले. प्रभारी मुख्याधिकारी विजय जाधव यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन पालिका कार्यालयात पोहोचले आणि महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व नगरसेवक यांच्याशी पवनी येथील पाणी प्रश्नावर तब्बल 2 तास चर्चा केली. यावेळी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष मोहन पंचभाई, विकास राऊत, धर्मेंद्र नंदरधणे, यादव भोंगे, मुकेश बावनकर, सुनंदा मुंडले, अनिकेत धकाते, कमलाकर रायपूरकर, नरेश तलमले, वंदना नंदागौडी, अनिकेत गभने व मोठ्या संख्येने कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. प्रवीण भोंदे, Vidarbha news, Bhandara.